maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आणि माजी मंत्री आरिफ नसीम खान शुक्रवारी amravati दौऱ्यावर होते. स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी महायुती सरकारवर थेट आरोप केलेत, परंतु काही महत्त्वाच्या राजकीय प्रश्नांवर त्यांनी उत्तर देणं टाळलं आहे. पाहूया याबाबत सविस्तर तपशील.
amravati दौरे का उद्देश्य?
आता राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार फेरी होत आहे आणि मी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम maharashtra दौऱ्यावर आहे. परंतु ज्या प्रकारे आज या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहे, ट्रिपल इंजन सरकारचे तिन्ही इंजन ज्या प्रकारे प्रचार प्रसार करत आहेत, एकमेकावर टीका करत आहेत, कोणी लक्ष्मी दर्शनची गोष्टी करतोय तर कोणी तिजोरीच्या चाबी माझा खिशात आहे अशी गोष्ट करतोय. अशा प्रकारच्या ह्या राज्यामध्ये, हा राज छत्रपती शाहू फुले आंबेडकरची विचारधाराचा हा राज्य आहे. ह्या राज्यामध्ये निवडणुकाच्या प्रचारात अशा प्रचाराच्या वक्तव्य दुर्दैव आहे आणि राज्याची जी समस्या आहे त्याच्यावर कोणी चर्चा करायला तयार नाही. शेतकऱ्यांचं जे मागचा या पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई लोकांना मिळत नाही आहे. शेतीमालाचा भाव लोकांना ही सरकार द्यायला तयार नाही आहे. उलट बाकीच्या जे त्यांनी पुढच्या गेल्या vidhansbhaच्या निवडणुकामध्ये जे आश्वासन दिला होता लाडकी बहिणीच्या नावाखाली मदत करण्याचा, 2100 रुपये कुठे आहेत त्याच्यावर बोलायला तयार नाही आहेत. तर अशा प्रकारचा जो आज हा सरकार भारतीय जनता पक्ष युतीची जी सरकार आहे, वेगवेगळे जे आज निवडणुका लढत आहे, ह्यांच्यामध्ये एकी किती आहे, ह्यांचा उद्देश काय आहे, या सर्वांचा उद्देश फक्त सत्ता कसा काबीज करायचा तोच उद्देश घेऊन हे सगळे सोबत आलेले आहेत आणि काम करत आहेत. राज्याची जनताची चिंता यांना अजिबात नाही आहे. आज आरक्षणसुद्धा धोक्यात आलेलं आहे या राज्यामध्ये. मागासवर्गीय समाजाच्या, ओबीसी समाजाच्या आरक्षणाबद्दल आपण बोलायला गेलो तर हीच सरकार जी आज सध्या सरकार आहे, ही सरकार जेव्हा राज्यामध्ये काँग्रेस mahavikasaghadiची सरकार होती अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. हेच लोक, हेच नेते मागणी करत होते. भारतीय जनता पक्षाचे नेते त्यावेळी सांगत होते की जे इम्पिरियल डाटा आहे, जर डाटा व्यवस्थित दिला तर हे सगळे होऊ शकतोय. तो आता का होत नाहीये? केंद्रामध्ये यांची सरकार आहे, राज्यामध्ये ट्रिपल इंजिनची सरकार आहे. आज ह्या ओबीसी आरक्षण असो किंवा आणि काँग्रेसची नेहमीची भूमिका राहिलेली आहे की जेवढी जिसकी जितनी भागीदारी उतनी उसकी हिस्सेदारी. म्हणून काँग्रेस पक्षाने आणि काँग्रेस राहुल गांधीजींनी स्पष्टपणे या देशामध्ये मागणी केलेली आहे की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ज्या जनगणनाप्रमाणे जे जे जाती ज्या ज्या टक्केवारी ज्या ज्या राज्यामध्ये असेल त्या अनुषंगाने त्यांना शासकीय, निमशासकीय आणि राजकीय आरक्षण त्यांना मिळाला पाहिजे आणि तो मत काँग्रेसचा आहे.